रामायणातील मायावी राक्षस असलेल्या मारीचाची गोष्ट आपल्याला माहिती आहे. मारीच राक्षसाकडे असलेल्या मायावी शक्तींमुळे तो वेगवेगळ्या रूपात प्रकट व्हायचा. मारीच राक्षसाने एकदा सुंदर हरणाचं रूप घेतलं आणि त्यानंतर पुढे काय झालं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आज आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला असे अनेक मायावी राक्षस वेगवेगळ्या रूपात वावरताय आणि त्यांच्या जाळ्यात आपण अलगदपणे अडकतो. आज मी तुम्हाला छांगुर बाबा नावाच्या अशाच एका मायावी राक्षसाची गोष्ट सांगणार आहे, ज्याचं समाजात वावरताना एक वेगळं रूप आहे, पण मागे एक मोठी मायावी दुनिया उभी केली आहे आणि एक मोठं षडयंत्र रचलंय. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. उत्तर प्रदेशच्या बलरामपूरच्या रेहेरा माफी या गावात जलालुद्दीन उर्फ छांगुर बाबा याचा जन्म झाला. आता सध्या त्याचं वय आहे सत्तर आणि तो पोलिसांच्या ताब्यात आहे. स्क्रीनवर तुम्हाला त्याचा फोटो दिसतोय. फोटोवरून अतिशय साधा वाटणारा हा माणूस, पण या साध्या चेहऱ्यामागे एक मायावी राक्षस आहे. सुरुवातीच्या काळात हा छांगूर इतका गरीब होता की भीक मागायचा. मग कालांतराने त्याने अंगठी आणि रत्न विक्रेता म्हणून काम करायला सुरुवात केली. हेच काम करत असताना एकदा मुंबईच्या हाजी अली दर्ग्यात नीतू आणि नवीन वोहरा या जोडप्याला तो भेटला. या जोडप्याला मूल नव्हतं. छांगूरने त्याला अंगठ्या दिल्या आणि मुलासाठी प्रार्थना केली. योगायोगाने काही वर्षानंतर नीतूने एका मुलीला जन्म दिला. त्यामुळे छांगूरवर ते इतके प्रभावित झाले की नीतू पुढे नसरीन बनली आणि नवीन जमालुद्दीन बनला. त्यांनी धर्मांतर केलं. नंतर छांगूरने या दोघांचा स्वतःच्या नेटवर्कसाठी पुरेपूर वापर करून घेतला. हळूहळू छांगूर लोकांमध्ये पीर बाबा म्हणून प्रसिद्ध झाला. गरीब लोकांना पैशाचं प्रलोभन दाखवायचं आणि धर्मांतर करायचं हा उद्योग त्याने सुरू केला. एकेकाळी भीक मागणाऱ्या छांगूर बाबाची बलरामपूरमध्ये मोठी आलिशान हवेली आहे. धर्मांतराची मोठी मायावी दुनिया त्याने तिथे उभी केली आहे. नुकतंच उत्तर प्रदेश एटीएसने छांगूर बाबाच्या या षडयंत्राचा पर्दाफाश केला. आता हे सगळं कसं घडलं, कोणाच्या मदतीने तो हे सगळं करत होता, त्याचे कोणकोणत्या लोकांशी संबंध होते, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. एटीएसच्या तपासात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. आता उत्तर प्रदेश पुरतंच त्याचं हे जे नेटवर्क होतं असं नाहीये, तर मुंबई पुण्यापर्यंत ते पसरलं होतं. त्याच्याकडे वेगवेगळ्या जातीच्या मुलींचे रेट कार्ड सुद्धा सापडलेत. ब्राह्मण, ठाकूर आणि शीख तरुणींच्या धर्मांतरासाठी पंधरा ते सोळा लाख रुपये, ओबीसी तरुणींच्या धर्मांतरासाठी दहा ते बारा लाख रुपये, तर अन्य जातीसाठी आठ ते दहा लाख रुपये. एजंट्सच्या माध्यमातून तो तरुण मुलींचं धर्मांतर करायचा.
छांगुर बाबाने आतापर्यंत सुमारे चार हजाराहून अधिक लोकांचं धर्मांतर केलंय आणि यामध्ये पंधराशेहून अधिक महिला आहेत. राजस्थान, लखनौ, बलरामपूर, पुणे, मुंबई इथपर्यंत त्याचं धर्मांतर नेटवर्कचं कनेक्शन होतं. आंतरराष्ट्रीय धर्मांतर रॅकेट तयार करायचं हे छांगुर बाबाचं उद्दिष्ट होतं. त्यासाठी त्याने भारत नेपाळ सीमेवर इस्लामिक औषध केंद्र बांधण्याची तयारी सुद्धा सुरू केली होती. या कामासाठी त्याला शंभर कोटींचा विदेशी निधी मिळाला होता. चाळीस ते पन्नास इस्लामिक देशांमध्ये त्याने आतापर्यंत प्रवास केला होता. छांगुर बाबाने स्वतः शिजरे तैबा या नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं. त्याच्या अनेक प्रती छापल्या होत्या आणि अनेक लोकांना तो ते द्यायचा. धार्मिक प्रचार प्रसार करणं हे काही त्या पुस्तकाचं उद्दिष्ट नव्हतं, तर या पुस्तकाच्या माध्यमातून तो ब्रेन वॉश करायचा. या माध्यमातून मुस्लिम तरुण आणि हिंदू तरुणींना इस्लामच्या नावाने जोडण्यासाठी प्रेरित करणं हा त्यामागचा हेतू होता. आता ही मायावी दुनिया चालवण्यासाठी तो कोडवर्ड सुद्धा वापरायचा. मुली म्हणजे त्याच्यासाठी प्रोजेक्ट होत्या. धर्मांतरासाठी माती पालटणं हा शब्दप्रयोग तो करायचा. तर लोकांना त्याच्या जाळ्यात अडकवण्यासाठी, त्यांना प्रभावित करण्यासाठी काजल करणे हा त्याचा शब्द होता. आता त्याची मालमत्ता किती होती हे सुद्धा तपासातून समोर आलंय. यूपी एटीएसच्या तपासात असं दिसून आलंय की छांगूरला गेल्या तीन वर्षात सुमारे पाचशे कोटी रुपयांचा परकीय निधी मिळाला होता. यापैकी दोनशे कोटी रुपये अधिकृतपणे त्याने समोर ठेवले होते, तर तीनशे कोटी रुपये नेपाळ मार्गे बेकायदेशीर हवाला मार्गाने पाठवले जायचे. त्याला पाकिस्तान, दुबई, सौदी अरेबिया, तुर्की अशा अनेक मुस्लिम देशांकडून निधी मिळायचा. छांगुर बाबा आणि त्याच्या सहकाऱ्यांची चाळीसहून अधिक खाती सापडली आहेत आणि या खात्यांमधून सुमारे शंभर कोटी रुपयांचे व्यवहार झालेत. आता बाबाच्या मालमत्तेची चौकशी सध्या ईडीकडे सोपवण्यात आली आहे. छांगुर बाबाने सरकारी जमिनीवर बेकायदेशीरपणे सत्तर खोल्यांची एक आलिशान हवेली बांधली होती. पाच जुलैला बाबाला अटक झाली. त्यानंतर बुलडोझर वापरून त्याची ही हवेली पाडण्यात आली. पण ती हवेली जमीनदोस्त करण्यापूर्वी एक विशेष शोध मोहीम सुद्धा राबवण्यात आली होती, ज्यामध्ये आलिशान कार, घराच्या आतमध्ये विदेशी प्राणी, उच्च रिझोल्यूशन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुसज्ज नियंत्रण कक्ष, secret meeting room, secret bedroom असं बरंच काही आढळलं. त्यामध्ये शक्तिवर्धक औषधं, परदेशी मसाज तेल, परफ्यूम असं बरंच साहित्य जप्त सुद्धा करण्यात आलंय. इतकंच नाही तर या बाबाने लोणावळ्यामध्ये सोळा कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी केली होती. आता ही मालमत्ता त्याच्या नावावर नव्हती, तर मोहम्मद अहमद खान, नवीन रोहरा उर्फ जमालुद्दीन आणि बलरामपूरच्या न्यायालयात लिपिक असलेले राजेश उपाध्याय यांची पत्नी संगीता देवी यांच्या नावावर होती.
याशिवाय बलरामपूरच्या बाजारात आलिशान शोरूम सुद्धा याच्या नावावर होतं. त्याची किंमत जवळपास पन्नास लाखांच्या वर होती आणि हे शोरूम नवीन वोहराच्या नावावर विकत घेतलं होतं. अशी एकूण बेकायदेशीर मालमत्ता आत्ता जप्त करण्यात आली आहे. या छांगूर बाबाला सीमावर्ती जिल्ह्यांसह अयोध्यासारख्या पवित्र शहराची लोकसंख्या बदलायची होती. मुस्लिमांची संख्या वाढवणं हा एकमेव उद्देश त्याच्यासमोर होता. आता सध्या हा छांगूर बाबा पोलिसांच्या ताब्यात असला तरी सुद्धा त्याची पाळंमुळं खणून काढणं हे पोलीस प्रशासनासमोरचं एक मोठं आव्हान आहे. आता या गोष्टीतून बोध काय घ्यायचा, तर असे कितीतरी छांगूर बाबा आज आपल्या देशात विविध भागात विविध रूपात कार्यरत आहेत आणि कित्येक मुली, कित्येक गरीब कुटुंब यांच्या षडयंत्राला बळी पडतात आणि त्यांनी टाकलेल्या जाळ्यात अलगदपणे अडकतात. पण हा धोका वेळीच ओळखणं गरजेचं आहे, नाहीतर हे छांगूर बाबांसारखे मायावी राक्षस आपला समाज, आपला देश, आपली हिंदू संस्कृती पोखरत जातील. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. आपल्या साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण असेच नवनवीन विषय ऐकणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.